नमस्कार, महाराष्ट्र 14 न्यूज मध्ये आपलं स्वागत. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ आज संपूर्ण मतदारसंघात भव्य महाबाईक रॅली काढण्यात आली. या महाबाईक रॅलीच्या माध्यमातून शंकर जगताप यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मतदारसंघातील नागरिकांना अभिवादन केलं. लोकनेते स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करून या महाबाईक रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर ही rally Pimple Gurav main bus stop मार्गे सृष्टी चौक, पिंपळे गुरव सुदर्शन नगर चौक, पिंपळे गुरव स्वराज्य चौक, काटरे पेट्रोल पंप, महादेव मंदिर, पिंपळे सौदागर नंतर रहाटणीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जगताप यांनी अभिवादन केलं. पुढे ही रॅली गोडांबे चौकामार्गे नखाते वस्ती चौक, रहाटणी, रहाटणी फाटा, काळेवाडी फाटा, संदीप कसपटे यांचे जनसंपर्क कार्यालय, छत्रपती चौक, म्हसोबा चौक, दत्त मंदिर चौक, वाकड, उत्कर्ष चौक, डांगे चौक, पद्मजी पेपर मिल, दत्तनगर, मोरया गोसावी मंदिर, चिंचवड, चाफेकर चौक, चिंचवड, प्रेमलोक पार्क, दळवीनगर, दळवीनगर, आकुर्डी रेल्वे स्टेशन परिसर, spine road, Walhekarwadi, Walhekarwadi nanospace homes चौक, Shinde Vasti, SB Patil road, Chandrabhaga corner, Ravet Mukai Chowk, Kivale Gavthan, Symbiosis college Mamurdi, Mamurdi Gavthan, Sainagar, Shinde petrol pump, Vikasnagar, TC colony अशी होत मुकाई चौक, रावेत या ठिकाणी रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी प्रत्येक गावागावात आणि चौका चौकामध्ये मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन ग्रामस्थांनी ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि फुलांची उधळण करत या रॅलीचं व शंकर जगताप यांचं जोरदार स्वागत केलं. तसेच या रॅलीमध्ये सहभागी झाले. या रॅलीत महिला कार्यकर्त्यांचा सहभाग लक्षणीय आणि उत्स्फूर्त पाहायला मिळाला. तर मतदारसंघातील विविध सामाजिक संघटनांनी रॅलीमध्ये शंकर जगताप यांना पाठिंब्याचं पत्र देत त्यांना 100% मतदान देणार असल्याचा विश्वास दिला. या महाबाईक रॅलीत आमदार अश्विनी जगताप, आमदार अमित गोरखे, आमदार उमा खापरे, कार्याध्यक्ष शत्रुघ्न काटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नाना काटे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष अनुप मोरे, रिपाई आठवले पक्षाचे शहर अध्यक्ष कुणाल भावळकर, माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके यासह चिंचवड मतदारसंघातील महायुतीच्या सर्वच घटक पक्षांचे सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
दरम्यान हजारोंच्या संख्येनं आलेल्या कार्यकर्त्यांनी महाबाईक रॅलीत शिस्तबद्ध आणि शांततेचं दर्शन घडवत सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली. त्यामुळे संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांकडून कार्यकर्त्यांचं कौतुक होत होतं. ही महाबाईक रॅली पाहून नागरिकांनी जणू काही महाविजय रॅली असल्याच्याच भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना शंकर जगताप म्हणाले, मागील अनेक वर्षांपासून चिंचवडच्या जनतेनं स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप आणि आमदार अश्विनी जगताप यांच्या माध्यमातून आमच्यावर प्रचंड विश्वास व्यक्त करून आम्हाला भरभरून प्रेम दिलं. यावेळी तुमचा हाच विश्वास आणि प्रेम तुमच्या मतरूपी आशीर्वादातून मला मिळावा अशी प्रार्थना मी आपणास करत आहे. मी आपल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे. चिंचवड मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनम्र आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावून एक सक्षम आणि प्रगतशील महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्यात पुन्हा एकदा जनतेचे सरकार म्हणजेच आपले महायुतीचं सरकार आणण्यासाठी आपले बहुमूल्य योगदान द्यावं.